हुलग्याचं माडगं बनवण्यासाठी इथे मी सगळ्यात आधी गॅसवर एक कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये आपण हे हुलगे जे आहे ते भाजून घेणार आहोत. हुलगे किंवा ह्याला कुळीतसुद्धा म्हणतात. तर हे अशा पद्धतीचे असतात, पाहू शकता. साधारण हे आपले अख्खा मसूर जो असतो त्यासारखेच असतात, फक्त थोडासा आकार वेगळा असतो. हे पहा अशा पद्धतीचे. तर हे किराणा मालाच्या दुकानात भेटून जातात. तर हे जे आहे ते आपण भाजून घेणार आहोत. साधारण अर्धा कप इतके हे हुलगे जे आहेत ते मी घेतलेले आहेत आणि मंद आचेवर आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. तर साधारण 4 ते 5 मिनटं आपण हे हुलगे जे आहेत ते बारीक गॅसवर भाजून घेतलेले आहेत आणि तुम्ही त्याचा रंग बघू शकता बदललेला आहे आणि छान अशी चकाकी आपल्या हुलग्यांना आलेली आहे. इतपत भाजले म्हणजे आपण समजून जायचं की आपले व्यवस्थित हे भाजले गेलेले आहेत. आता गॅस जो आहे तो बंद करूयात आणि हे हुलगे थंड करून आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहेत. हे आधी थंड करून घेऊयात आपण. तर आपण जे कुळीत भाजून घेतले होते तर त्याचे हे बघा मिक्सरमधून असं आपण पीठ तयार करून घेतलेलं आहे. अशा पद्धतीचं शक्य तितकं आपल्याला हे बारीक जे आहे ते दळून घ्यायचं आहे मिक्सरमधून. आता काय करायचं आहे, मी ह्या बाउलमध्ये हे जे आपण कुळिथाचं पीठ घेतलेलं आहे किंवा हुलग्याचं पीठ जे बारीक करून घेतलेलं आहे ते घालत आहे. साधारण एक 1.5 ते 2 चमचे हे बघा. आणि ह्याच्यामध्ये आपण पाणी घालणार आहोत आणि ह्याची एक अशी स्लरी बनवून घ्यायची आहे. हे कशासाठी करतोय तर ज्यावेळी आपण डायरेक्ट जर फोडणी दिलेल्या पाण्यामध्ये आपण हे पीठ घातलं तर ह्याच्या गुठळ्या होण्याची शक्यता असते, तर त्या होऊ नयेत म्हणून हे आपण अशी स्लरी बनवून ही बाजूला ठेवून द्यायची आहे. हे बघा अशा पद्धतीचे. आता आपण ही बाजूला ठेवून देऊयात आणि फोडणी देऊयात. इथे मी कढईमध्ये पाव चमचा इतकं तेल घेतलेलं आहे, बघू शकता अतिशय कमी तेल आहे. ह्याच्यासाठी जास्त तेलाचा वापर नाही होत, कमीत कमी तेल जे आहे ते आपण ह्याच्यात वापरणार आहोत. आणि त्यातच आपण घालणार आहोत पाव चमचा इतकं जिरं आणि जिरं जे आहे ते फुललं की ह्यातच घालायचं आहे लसूण. एक लसणाच्या 3 ते 4 पाकळ्या ज्या आहेत त्या मी अशा ठेचून घेतलेल्या आहेत आणि त्या घालत आहे. आता ह्या लसणाच्या पाकळ्या थोड्यासा रंग बदलेपर्यंत आपल्याला ह्या तेलावर परतायच्या आहेत. अत्यंत कमी साहित्यात ही रेसिपी जी आहे ते बनवून तयार होते आणि शिवाय अत्यंत पौष्टिक आहे. तर इथे पाहू शकता लसणाचा रंग जो आहे तो बदललेला आहे, त्याचा कच्चेपणा जो आहे तो निघून गेलेला आहे. तर आता आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत पाणी.
ह्याच्यामध्ये आपण पाणी घातलेलं आहे आणि सोबतच ह्यामध्ये आपण घालणार आहोत, इथे मी मिरची पूड घेतलेली आहे आणि मीठ घेतलेलं आहे चवीप्रमाणे. आता हे माडगं जे आहे ते जास्त तिखट नसतं, फक्त चवीला थोडेसं चव यावी म्हणून आपण ह्याच्यामध्ये मिरची पूड घालत आहोत. आता इथे आपण पारंपरिक पद्धतीने बनवत आहोत त्यामुळे मी मिरची पूड घातलेली आहे. तुम्ही हिरवी मिरची घालून सुद्धा हे माडगं जे आहे ते बनवू शकता. हिरव्या मिरचीचं सुद्धा खूप छान लागतं. मग त्यावेळी काय करायचं आहे, ज्यावेळी आपण लसूण ह्याच्यामध्ये घालतो तर त्या लसणातच आपण मिरची जी आहे ती ठेचायची आहे आणि ती फोडणीला घालायची आहे. आता ह्या पाण्याला आपण छान अशी उकळी येऊन देऊयात. तर आपण जी फोडणी दिली होती त्या पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे आणि आता उकळी आल्यावर आपण जे बॅटर करून घेतलेलं आहे किंवा जी स्लरी करून घेतलेली आहे ती ह्याच्यामध्ये घालायची आहे. हे बघा, ही जी आपण हुलग्याच्या पिठाची स्लरी केलेली आहे ती आपण हळूहळू ह्याच्यात घालणार आहोत आणि घालत असतानाच आपल्याला हे अशा पद्धतीने ढवळत राहायचं आहे, म्हणजे ह्याच्या गुठळ्या होणार नाहीत. तर हे घातल्यावर आपल्याला एक 5 ते 7 मिनटं हे माडगं जे आहे ते शिजून द्यायचं आहे. गॅस जो आहे तो मध्यम ठेवायचा आहे. मध्यम गॅसवर आपण एक 5-7 मिनटं हे शिजवून घेऊयात. माडगं जे आहे ते आपण एक 5 ते 6 मिनटं छान असं शिजवून घेतलेलं आहे, उकळून घेतलेलं आहे आणि पाहू शकता खूप सुंदर रंग आलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण घालणार आहोत बारीक चिरलेली कोथिंबीर. अगदी थोडी घालायची आहे, ह्याच्यामध्ये कोथिंबीरीचा जास्त वापर होत नाही, त्यामुळे थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. आणि आपला गॅस जो आहे तो आपण बंद करूयात. हे माडगं आत्ता जरी इतकं पातळ वाटत असलं तरी ते थंड झाल्यावर थोडंसं घट्ट होतं आणि हा एक सूपचाच प्रकार आहे. माडगं जे आहे ते सूपचाच प्रकार आहे, त्यामुळे ते पातळच असतं, जास्त असं घट्ट नसतं. तर गॅस जो आहे तो बंद करूयात आपण. तर इथे आपलं पौष्टिक असं हुलग्याचं माडगं जे आहे ते बनवून तयार आहे. अतिशय झटपट होतं, पौष्टिक आहे, सर्दी खोकल्यासाठी अत्यंत गुणकारी असं हे माडगं आहे. तर ह्या हिवाळ्यामध्ये तुम्हीही अशा पद्धतीने माडगं नक्की बनवून पहा. बदामाचा हलवा बनवण्यासाठी इथे मी बदाम घेतलेले आहेत. हे बदाम जे आहेत ते मी रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवले होते. साधारणपणे अर्धा कप इतके बदाम आहेत आणि वजनी प्रमाण म्हणाल तर हे 100 ग्रॅम इतके बदाम घेतलेले आहेत. आणि पाण्यात भिजत ठेवल्यानंतर सकाळी जे आहेत ते सोलून घ्यायचे आहेत आपल्याला. बऱ्याच वेळेला काय होतं की बदाम भिजवले तरी त्याचं साल जे आहे ते लवकर निघत नाही. मग अशा वेळी काय करायचं की पाणी गरम करायचं आहे आणि त्याला उकळी आली की त्यामध्ये बदाम टाकून गॅस बंद करायचा आहे. 2 मिनटं तसेच ठेवायचे की साल जे आहे ते फटाफट निघतं त्याचं. तर आता हे बदाम जे आहेत ते सर्व सोलून घेतलेले आहेत. आता हे आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करायचे आहेत आणि बारीक करताना अगदी फाईन पेस्ट आपल्याला करायची नाही, तर हे रवाळ असे हे ग्राइंड करायचे आहेत. आणि हे ग्राइंड करताना ह्याच्यामध्ये पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही, आपल्याला हे असेच कोरडे ग्राइंड करून घ्यायचे आहेत. बदाम जे आहेत ते आपण बारीक करून घेतलेले आहेत आणि इथे पाहू शकता हे पहा बदाम मी कशा पद्धतीने बारीक केलेले आहेत. म्हणजे अगदी फाईन पेस्टही नाही आहे त्याची आणि एकदम जाडसर पण नाही, पण रवाळ आहेत. आणि कुठेतरी बदामाचा एखादा छोटासा तुकडा असा राहिलेला आहे, म्हणजे ज्यावेळी आपण हलवा बनवतो किंवा शिरा बनवतो तो दाताखाली आल्यावर खूप छान लागतो. तर अशा पद्धतीने बदाम जे आहेत ते मी बारीक करून घेतलेले आहेत. आता गॅसवर एक कढई ठेवलेली आहे आणि त्या कढईमध्ये आपण घालणार आहोत साजूक तूप. एक साधारण 2 चमचे इतकं मी साजूक तूप घालत आहे. 2 चमचे साजूक तूप घातलेलं आहे आणि तूप घातल्यानंतर गॅस जो आहे तो पूर्णपणे बारीक करायचा आहे आणि गॅस बारीक केल्यावर त्यातच आपण घालणार आहोत हा बदाम बारीक केलेलं आहे आणि हे बारीक गॅसवर आपल्याला भाजून घ्यायचं आहे. म्हणजे लो टू मीडियम हीटवर जे आहे तो आपल्याला हे बदाम जे बारीक केलेलं आहे ते परतून घ्यायचं आहे. फास्ट करायचा नाही, नाही तर ते करपू शकतं. आपण हा पारंपरिक पद्धतीने बदामाचा हलवा बनवत आहोत, पण वेगवेगळ्या प्रोसेसनी हा बनवला जातो. म्हणजे काही जण ह्याच्यात थोडीशी कणिक घालतात, काही जण रवा घालतात, त्या पद्धतीने सुद्धा बनवू शकता. पण मी आज तुम्हाला पारंपरिक पद्धत दाखवली आहे, म्हणजे ज्या पद्धतीने आधीपासून बनवला जात होता त्याच पद्धतीने मी दाखवत आहे. एक 5-6 मिनटं झाले मी हे मीडियम टू लो हीटवर जे आहे ते बदाम आपले भाजून घेतलेले आहेत, जी पेस्ट करून घेतली होती बदामाची ती. आणि तुम्ही पाहू शकता रंग बदलायला लागलेला आहे आणि हे मिश्रण थोडंसं कोरडंसुद्धा झालेलं आहे. तर ज्यावेळी आपण बदामाचा हलवा बनवतो ना त्यावेळी भांडं जे घेणार आहे ते जाड बुडाचं घ्यायचं आहे, कारण काय आहे सुरुवातीला हे खाली लागतं, त्यामुळे ते करपू शकतं जर पातळ बुड असेल तर, त्यामुळे जाड बुडाचं घ्यायचं म्हणजे ते खाली लागत नाही. आणि आपल्याला हे मस्त असं बदामी रंग येईपर्यंत हे भाजून घ्यायचं आहे किंवा परतून घ्यायचं आहे. हा हलवा बनवत असताना हे मिश्रण जे आहे ते सतत आपल्याला असंच हलवत राहायचं आहे. हे सोडून कुठेही जाऊ नका, नाहीतर सर्व खाली पेस्ट जी आहे बदामाची ती खाली लागेल. त्यामुळे हे सतत आपल्याला हे असंच हलवत हे भाजून घ्यायचं आहे बदामाचं मिश्रण. पाहू शकता रंग असा हळूहळू त्याचा बदलायला लागलेला आहे.
आणि ह्याच्यामध्ये तूप घालताना आहे ना सुरुवातीला बेताचंच घाला, एकदम जास्त तूप घालू नका, कारण काय आहे की बदामाला पण मूळचं तेल असतं तर ते नंतर सुटतं आणि मग खूप तो ऑइली असा किंवा तेलकट असा हलवा होऊ शकतो. त्यामुळे सुरुवातीला तूप जे आहे ते कमीच घाला. खूप छान खमंग असा वास जो आहे तो सुटलेला आहे बदामाचा. अतिशय साधा सोपा आहे बदामाचा हलवा किंवा हा बदामाचा शिरा बनवणं. फक्त ह्याला थोडंसं हे भाजायलाच वेळ लागतो, नाहीतर प्रोसेस जी आहे, कृती जी आहे ती अतिशय सोपी आहे, अवघड असं काहीच नाही. इथे आपलं छान असं बदामी रंगावर आपण हे पाहू शकता भाजून घेतलेलं आहे. इतपत भाजलं की आता आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत दूध. तर गॅस पूर्णपणे बारीक आहे, एकदम लो गॅसवर हे आपल्याला करायचं आहे. आणि दूध जे आहे ते रूम टेम्परेचरचंच दूध मी वापरत आहे. साधारण 1 कप इतकं दूध जे आहे ते मी ह्याच्यामध्ये घालत आहे. मिक्स करून घेऊयात. तर इथे दूध घातलेलं आहे. गॅस जो आहे तो अजूनही बारीकच आहे आणि त्यातच मी घालत आहे केशर. तर एक अर्ध्या तासापूर्वी मी चिमूटभर केशर थोड्याशा दुधामध्ये भिजत घातलं होतं, तर ते घालत आहे. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी चालेल, पण मी घालते. त्याने खूप छान स्वाद आणि रंग दोन्ही आपल्या हलव्याला येणार आहे. आपण एक 2 मिनटं अशाच पद्धतीने आपण हा परतून घ्यायचा आहे. 2 मिनटं आपण दुधासोबत हा हलवा जो आहे तो शिजवून घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये अजूनही आपण साखर घातलेली नाही, तर इथे मी अर्धा कप इतकी साखर घालत आहे. साखर तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त तुम्ही करू शकता. मिक्स करून घेऊयात. साखर घातल्यावर परत ह्याला पाणी सुटतं. तर इथे साखर विरघळल्यावर पहा एकदम असं पातळ असं हे झालेलं आहे हलवा, पण काही हरकत नाही, आपल्याला हे पूर्णपणे कोरडं होईपर्यंत हे शिजवून घ्यायचं आहे. हलवा जो आहे तो आपला हळूहळू घट्ट व्हायला लागलेला आहे. तुम्ही पाहू शकता यातलं पाणी जे आहे साखरेचं सुटलेलं ते हळूहळू आटायला लागलेलं आहे. हा हलवा जो आहे तो शक्यतो थंडीमध्ये किंवा पावसाळ्यात केला जातो आणि हा सकाळीच्या वेळेत खायचा आहे, कारण पचायला जड असतो, तसाच हा आपल्या शरीरात उष्णता निर्माण करतो, त्यामुळे हा थंडीमध्येच जास्त प्रमाणात केला जातो. बदाम हे आपल्या शरीरासाठी, आपल्या बुद्धीसाठी खूप चांगलं आहे. त्यामुळे तुम्हाला जर अशक्तपणा वाटत असेल, कमजोरी वगैरे असेल तर तुम्ही अशा पद्धतीने हलवा करून खाऊ शकता. आपला हलवा जो आहे तो जवळजवळ होत आलेला आहे. आता सर्वात शेवटी आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत छोटा, अगदी छोटा चमचा आहे तो अर्धा चमचा इतकी वेलची पूड घेतलेली आहे ती घालत आहे. तुम्हाला आवडत असेल तर ह्याच्यामध्ये जायफळ पूड पण घालू शकता, पण मी फक्त वेलची पूड घालते.
आपला हलवा तयार झालेला आहे. तुम्हाला जर ह्याच्यामध्ये असं तूप भरपूर असं वाटत असेल की तूप दिसावं तर ह्या स्टेजला वरून एक चमचाभर तूप तुम्ही ह्याच्यामध्ये घालू शकता, पण मी नाही घालत आहे. आता आपला गॅस जो आहे तो बंद करूया आणि एका प्लेटमध्ये हा हलवा काढून घेऊयात. तर इथे हा आपला मस्त असा बदामाचा हलवा जो आहे किंवा बदामाचा शिरा जो आहे तो बनवून तयार आहे आणि तुम्ही त्याचं टेक्स्चर पाहू शकता, खूप छान असं आलेला आहे, दाणेदार झालेला आहे तो. जरी बदामाचा असला तरी असा कुठेही चिकट वगैरे झालेला नाही आहे, छान असा दाणेदार झालेला आहे. तर तुम्हीही अशा पद्धतीने बदामाचा हलवा ह्या थंडीमध्ये नक्की बनवून पहा. अळीवाचे लाडू बनवण्यासाठी इथे मी अळीव घेतलेले आहेत. हे अळीव जे आहेत ते स्वच्छ निवडून घ्यायचे आहेत, कारण बऱ्याच वेळेला ह्याच्यात बारीक खडे वगैरे असू शकतात. तर स्वच्छ निवडून घेतलेले आहेत. एक वाटी म्हणजे एक वाटीला थोडेसे कमी आहेत, वजनी प्रमाण म्हणाल तर 100 ग्रॅम आहेत. मी ह्या वाटीने सगळं साहित्य जे आहे ते मोजून घेतलेलं आहे. ह्या वाटीला थोडेसे कमी असे हे अळीव होते तर ते घेतलेले आहेत. आता सगळ्यात आधी काय करायचं आहे, आपण ह्या कढईमध्ये तूप घालणार आहोत. एक छोटा चमचा इतकं तूप घालायचं आहे आणि तूप घातल्यानंतर हे अळीव जे आहेत ते ह्याच्यामध्ये घालायचे आहेत आणि गॅस जो आहे तो पूर्ण बारीक ठेवायचा आहे आणि बारीक गॅसवर हे अळीव भाजून घ्यायचं आहेत. आणि हे भाजताना सतत असं हलवत राहायचं आहे, कारण अळीव हे लगेच भाजले जातात आणि एकदम जास्त पण भाजायचे नाही, नाहीतर त्याची चव जी आहे ती कडवट लागेल. अळीवाचे लाडू जे आहेत ते वेगवेगळ्या पद्धतीने केले जातात, म्हणजे काही जण भाजून घेतात, काही जण न भाजता सुद्धा करतात, पण असे भाजून घेतले ना तुपावर की छान असं खमंग असे हे लाडू लागतात भाजल्यामुळे. तर बारीक गॅसवर आपण एक 2 ते 3 मिनटं फक्त भाजून घेणार आहोत, त्यापेक्षा जास्त नाही भाजायचे. एक 2 मिनिटातच आपले अळीव जे आहेत ते बघा तडतडायला लागलेले आहेत, म्हणजे छान असे भाजत आलेले आहेत. आता गॅस जो आहे तो आपण बंद करणार आहोत, कारण आपली कढई गरम आहे, त्यामुळे हे तडतडायला लागले की गॅस बंद करायचा आणि गॅस बंद केला तरी हे सतत असं हलवत राहायचं आहे, कारण मगाशी म्हटल्याप्रमाणे हे लगेच भाजले जातात आणि हे आपल्याला थंड करून घ्यायचे आहेत. आता अळीव जे आहेत ते आपले पूर्णपणे थंड झालेले आहेत. आता आपण काय करणार आहोत, ह्याच्यामध्ये नारळाचं पाणी घालणार आहोत. तर इथे मी एक वाटी नारळाचं पाणी घेतलेलं आहे आणि ते पाणी आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत आणि ह्याच्यामध्ये घालून व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि हे झाकून एक अर्ध्या तासांसाठी बाजूला ठेवायचं आहे. अळीव हे लगेच भिजले जातात, त्याला काही फारसा वेळ लागत नाही. एक अर्ध्या तासात हे मस्त असे भिजून फुगतील. तर आपण हे अर्ध्या तासासाठी बाजूला ठेवून देऊयात. साधारण अर्धा तास झालं, आपले अळीव जे आहेत ते व्यवस्थित भिजले आहेत. तुम्ही पाहू शकता छान असे ते फुलून आलेले आहेत.
हे पाहू शकता मस्त हे भिजले गेलेले आहेत. आता आपण पुढची प्रोसेस करूयात. पुन्हा एकदा आपण गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि त्या कढईमध्ये एक चमचाभर तूप घालत आहोत. आणि तूप घातल्यानंतर ह्याच्यामध्ये आपण घालणार आहोत ड्रायफ्रूट्स. तर इथे मी बदामाचे तुकडे घेतलेले आहेत आणि सोबतच काजूचे तुकडे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही ह्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स घालू शकता किंवा नाही जरी घातले तरीही चालतात, काहीच हरकत नाही, पूर्णपणे ऑप्शनल आहेत. हे थोडेसे आपण तुपावर परतून घेऊयात. तर इथे काजू आणि बदामचा पाहू शकतो हलकासा रंग बदललेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत खोवलेला नारळ. तर इथे मी 3 वाट्या नारळ जो आहे तो घेतलेला आहे. म्हणजे मगाशी जी वाटी दाखवली त्या वाटीने मोजून 3 वाट्या हा ओला नारळ घेतलेला आहे. आता हे नारळ थोडासा आपल्याला परतून घ्यायचा आहे. अळीव जे आहे ते आवर्जून थंडीमध्ये खाल्लं जातं किंवा खावं असं म्हटलं जातं, कारण अळीव हे उष्ण असतात, त्यामुळे आपल्या शरीरात उष्णता निर्माण करतं. तसंच ह्यामध्ये लोह, कॅल्शियम भरपूर प्रमाणात असतं. त्याचबरोबर आपल्याला कंबरदुखी असेल त्यासाठीही चांगलं असतं, केस गळतीवरही चांगलं असतं. त्यामुळे अळीव जे आहे ते आपल्या खाण्यामध्ये ठेवलं पाहिजे. 1-2 मिनटं खोबरं जे आहे ते आपण तुपावर परतून घेतलेलं आहे आणि परतल्यानंतर आता आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत अळीव. तर हे जे आपण भिजत ठेवले होते ते सगळे ह्याच्यामध्ये घालणार आहोत. अळीव घातल्यानंतर ह्यातच आपण घालणार आहोत गूळ. तर इथे मी 2 वाट्या गूळ जो आहे तो चिरून घेतलेला आहे, तो सुद्धा ह्याच्यामध्ये घालत आहे. आता गुळाचं प्रमाण जे आहे तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. आता हे आपल्याला परतून घ्यायचं आहे. अळीवाचे पदार्थ जे आहेत म्हणजे अळीवाची खीर म्हणा किंवा लाडू म्हणा, हे विशेष करून बाळंतीण जी असते तिला दिले जातात, कारण शरीराची झीज भरून काढण्यासाठी अळीवाचा खूप चांगला उपयोग होतो. अळीवाचं मिश्रण जे आहे ते तुम्ही बघू शकता आता कितपर असं सैलसर झालेलं आहे. ह्याचा गोळा व्हायला लागला की आपण गॅस जो आहे तो बंद करायचा आहे आणि बारीक गॅसवरच हे आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता आपलं मिश्रण जे आहे ते आता बऱ्यापैकी घट्ट झालेलं आहे, हे बघा. आणि ह्याचा आता गोळा पण व्हायला लागलेला आहे. असं एकत्र केलं की हे बघा असं छान असा गोळा होतोय आणि घट्टही झालेला आहे. आता हे आपल्याला इथपर्यंतच आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. आता गॅस जो आहे तो बंद करूयात.
इथे गॅस मी बंद केलेला आहे आणि गॅस बंद केल्यानंतर आपण हे अजून असंच थोडंसं हलवून घेऊ, कारण कढई आपली खूप गरम आहे त्यामुळे. आणि ह्या स्टेजला गॅस बंद केल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत एक छोटा पाव चमचा इतकी जायफळ पूड आणि वेलची पूड. तर वेलची पूड ही ऑप्शनल आहे, पण जायफळची पूड घालायचीच आहे, कारण एकतर जायफळचा खूप छान फ्लेवर येतो ह्याच्यामध्ये आणि दुसरं म्हणजे आपण फक्त फ्लेवरसाठी घालत नाही. काय आहे, अळीव जे आहे ते उष्ण असतं, त्यामुळे ते खाताना दिवसातून एकच लाडू खायचा असतो. पण जर अळीव खाण्यामध्ये जास्त आलं किंवा एकपेक्षा जास्त लाडू खाल्ला गेला तर तब्येत बिघडण्याची शक्यता असते, पोट बिघडण्याची शक्यता असते. तर ते कंट्रोल व्हावं, पोट बिघडू नये, काही त्रास होऊ नये म्हणून आपण ह्याच्यामध्ये जायफळ वापरतो. तर हे वेलची आणि जायफळ व्यवस्थित मिक्स करून घे आणि हे मिश्रण जे आहे ते पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे आणि थंड झाल्यावर मग ह्याचे लाडू आपण बनवणार आहोत. लाडूचं मिश्रण जे आहे ते पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता आपण लाडू बनवायला घेऊयात. तर मध्यम आकाराचे असे आपल्याला हे लाडू जे आहेत ते बनवून घ्यायचे आहेत. हे पहा, अशाच पद्धतीने आपण सर्व लाडू जे आहेत ते बनवून घेऊयात. तर इथे हे आपले मस्त असे पौष्टिक आणि पारंपरिक पद्धतीने अळीवाचे लाडू जे आहेत ते बनवून तयार झालेले आहेत. तुम्हाला मी हे बघा, खूप छान असा हा लाडू झालेला आहे.
तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिली त्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.